पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कधीही वादात अडकणारं वक्तव्य केलं असं ऐकिवात नाहीये. त्यांचा प्रत्येक शब्द हा अगदी तोलून मापून असतो, त्यामागे विचार असतो आणि लक्षही निर्धारित असतं. त्यामुळे जो संदेश त्यांना द्यायचा आहे तो थेटच जातो. मोदींनी 2 दिवसांपूर्वी केलेलं संपत्ती आणि मंगळसूत्राबद्दलचं वक्तव्य असंच अगदी विचारपूर्वक केले. त्यामुळे मोदींनी थेट भारतातील महिला मतदारांच्याच काळजाला हात घातलाय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे त्यांनी दुसऱ्या टप्प्याच्या मतदानापूर्वीच निवडणूक फिरवल्याची आता चर्चा आहे. तर पाहुयात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हे वक्तव्य नेमकं का केलं आणि त्यातून मोदींनी कसा परिणाम साध्य केलाय ते. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातील मतदानापूर्वी प्रचारात एका नवीन मुद्द्याची एंट्री झाली. राम मंदिर, कलम 370, तिहेरी तलाक, राष्ट्रीय सुरक्षा या मुद्द्यांसोबतच संपत्ती हा मुद्दाही भाजपने प्रचारात आणलाय. काँग्रेसने त्यांचा जाहीरनामा मांडल्यानंतर हा मुद्दा प्रामुख्याने चर्चेत आला. या जाहीरनाम्यात संपत्तीच्या न्यायवाटपाचा उल्लेख होता, पण भाजपने हा मुद्दा थेट लोकांचा कष्टाने कमवलेला पैसा हिसकावून इतरांमध्ये वाटणार असल्याच्या वळणावर नेला. अगदी महिलांचं मंगळसूत्रही हिसकावलं जाईल अशी भीती मोदींनी व्यक्त केली. याशिवाय माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जुन्या भाषणाचा आधार घेत या कमाईवर पहिला हक्क मुस्लिमांचा आहे, ही कमाई ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना वाटली जाईल, घुसखोरांना दिली जाईल असाही दावा मोदींनी केला. यावर मात्र काँग्रेसने स्पष्टीकरण देत जाहीरनाम्यात असा कुठलाही उल्लेख नसल्याचं म्हटले. तसंच मनमोहन सिंगांच्या भाषणात SC, ST आणि OBC अशा समाजाचाही उल्लेख असल्याचं निदर्शनास आणून दिलं. निवडणूक आयोगाकडे मोदींच्या हेट स्पीचची तक्रारही केली, पण तोपर्यंत मोदींना जो परिणाम हवा होता त्यांनी तो मिळवला होता. अशात बुधवारी सॅम पित्रोदा यांनी अमेरिकेतील वारसा कराराचा उल्लेख करून भाजपला फुलटॉसच दिलाय. त्यावरही वाद सुरू झाला. मोदी शहांसह सगळ्यांनीच पित्रोदांच्या मतावर तोंडसुख घेतलं, पण मोदींनी या वातावरणात भारतातील एका मोठ्या वोट बँकला, सायलेंट वोटरला टार्गेट करून त्यांच्या काळजालाच हात घातल्याचं दिसून येते. प्रश्न फक्त आता कसा हा उरतो. यावर्षी भारतात सुमारे 47 कोटी 15 लाख इतक्या महिला मतदार आहेत. यापैकी किमान 40% महिला या सायलेंट वोटर समजल्या जातात. त्यांच्या मतदानाचा आणि मतांचा अंदाज येत नाही. त्या राजकीय प्रक्रियेतही फारशा दिसत नसतात. घरात, समाजात, व्हॉट्सअपवर किंवा इतर सोशल मीडियावर जी चर्चा चालू असेल त्याच सेट फीचर्ड इमेजच्या आधारे ते आपलं मतदान ठरवत असतात. त्यात सोनं म्हणजे हा महिलांच्या अगदी जवळचा विषय. गृहिणी असणाऱ्या स्त्रिया या नवऱ्याने घरखर्चाला दिलेले पैसे वाचवून बचत गट, सोसायटी, बँका अशामध्ये साठवून गुंज गुंज सोनं खरेदी करतात. जोडधंदा व्यवसाय करणाऱ्या स्त्रिया सुद्धा गुंतवणूक म्हणून सोनंच खरेदी करतात. याशिवाय शहरात राहणाऱ्या स्त्रिया या नोकरीतील पगारातून पैसे साठवून भविष्यासाठी सोनं घेऊन ठेवतात. जागतिक सुवर्ण परिषदेच्या अहवालानुसार भारतातील महिलांकडे सुमारे 21,000 टन इतकं सोनं आहे आणि त्याची किंमत मोजली तर हा आकडा 100 लाख कोटींच्या आसपास येतो. हे आकडे जगातील इतर देशांपेक्षा कितीतरी अधिक आहेत.
जगातील पहिल्या 5 बँकांकडे सोन्याचा साठा असेल त्यापेक्षा जास्त सोनं हे भारतीय महिलांकडे आहे आणि बहुतांश हे सोनं दागिन्याच्या स्वरूपात आहे. त्यामुळे महत् कष्टानं साठवलेले पैसे आणि त्यातून खरेदी केलेलं सोनं हे दुसऱ्या कुणाचं तरी धन होईल हे कोणत्या महिलेच्या पचनी पडेल? त्यातही मंगळसूत्र म्हणजे महिलांसाठी स्त्रीधनच. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक प्रकारे तुमचं सोनं सांभाळायचं असेल तर भाजपला मत द्या असा संदेश दिल्याची चर्चा होतीये. याशिवाय भारतात पद्मनाभ स्वामी मंदिर, तिरुपती मंदिर, शिर्डी, सिद्धिविनायक आणि लालबागचा राजा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोनं हे भक्तांकडून दान केलं जातं. एका आकडेवारीनुसार भारतातील मंदिरांमध्ये तब्बल 2500 टनांहून अधिक सोनं आहे. केरळच्या पद्मनाभ स्वामी मंदिरात 1300 टन सोनं आहे, तर तिरुपती मंदिरात 250 ते 300 टन इतकं सोनं आहे.
कोरोना काळात हा आकडा 445 टन इतका होता आणि सध्या हा आकडा 799 टनांवर पोहोचलेला आहे.
आता कोणत्या भक्ताला आपण दान केलेलं सोनं असं दुसऱ्याला वाटलेलं आवडेल? याशिवाय भारतात जवळपास 37% मालमत्ता ही महिलांच्या नावावर आहे. या मालमत्तेचं समान वाटप हा विचारही महिलांची झोप उडवणारा ठरतो. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सोनं आणि मंगळसूत्र याबद्दलची विधानं ही जाता जाता केलेली नसून अगदी विचारपूर्वक केलेली दिसून येतात. आता या विचाराला काँग्रेसचे नेते कसं खोडून काढतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता मंडळी, याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी या सविस्तर विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.